आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि मी अखिल महाराष्ट्र वडर समाज संघटनेचा जिल्हाध्यक्ष लक्ष्मण वडर आज जो सांगली पश्चिम महाराष्ट्र ओबीसी मेळावा होत आहे त्या ओबीसी मेळाव्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या वडर समाजाच्या कुठल्याही नेत्यांना की बोलावलं सांगितलं नाही ना किंवा विश्वासात न घेता त्या मेळाव्याला वडर समा वडर समाजाला बोलवलंच नाही किंवा वडर समाजाला विश्वासात घेतलं नाही तरी त्यासाठी आम्ही पूर्ण वडर समाज ह्या कार्यक्रमावर बहिष्कार घालत आहे आणि ह्यासाठी वडर समाजातला कोणताही व्यक्ती ह्या कार्यक्रमास जाणार नाही आम्ही त्यांना जाऊन देणारही नाही आजचा जो ओबीसी मेळावा आहे त्या मेळाव्या मेळाव्यामध्ये जे व मे मेळाव्याचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी वडोर समाजाचा एक ओ बी सी म्हणूनच वापर करून घेत आहेत आणि जे नेते आत्ता जे मेळावा घेत आहेत त्या नेत्यांनी ह्या वड आमच्या वडोर समाजासाठी कोणता कोणतंही एक चांगलं काम केलं यांनी दाखवून द्यावं किंवा यांनी समाजाची कोणती प्रश्न मान मार्गी लावल्यात हे यांनी सांगावं हिने हो, कोणता कोणताही वड वडोर समाजाचा प्रश्न याने कु कुठं मांडला नाही किंवा काढला नाही फक्त वडर समाज एक ओ बी सीमध्ये आहे म्हणून ह्यांचा वापर करून घेण्यासाठी राजकीय वापर करून घेण्यासाठी ओ बी सीमध्ये यांनी ह्या मेळाव्याच्या म्हणून हेनी निमंत्रणसुद्धा दिले नाहीत आम्ही ह्यासाठी आज आम्ही वडोर समाज ह्या मेळाव्यासाठी बहिष्कार घालत आहे